एका भावांनो, परत आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बघा, आज कॉमेडी ब्लॉग केला होता आपण. आज सगळ्यांचं आपण जास्त करून मित्रांनी आपण कॉमेडी केल्या. या कॉमेडीमध्ये बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा पहिला. लगेच
हे व्हिडिओ बघा.
टॉपचा विषय आहे.
इंस्टावर फोटो गोळा केलाय आणि स्टेटस लावायला काय बघा की.
हे बघा, हे बघा, टॉपचा विषय आहे.
या सलीच हे बघा.
लाईट लावा, गोरा दिसला पाहिजे आपल्याला.
आणि अशी ही असं पूर्ण असं पूर्ण खुळा करतोय असंच.
सुरुवात करूया, सुरुवात. सुरुवात करूया, थांबा. थांबा, सुरुवात करूया.
इकडे इकडे. सुरुवात नको, तू पहिला चेहरा दाखव. दुसरी पोरी सावध राहतील त्यापेक्षा.
नको, सॉरी.
सगळ्या नगराला आम्हाला हे हो करायला.
राहू दे मोबाईल या.
काय तुझं? आ
मोबाईलच्या मागचं पैसे तेवढं दे.
<laughs> कुठं चाललेस?
चालते, दवाखान्यात चालते. बस लॉक करायला तुझं पुरं बस.
भाऊजी. व्हायरल.
गडा बाय बाय. चला, आपल्या भावाला घेऊया एकदम.
सगळ्यांना घे.
भाऊ काय ब्लॉगमध्ये?
सगळ्यांना घे. घे जवळ त्याला. या लागते.
वहिनी वहिनी कुठं? वहिन्या वहिन्या.
या लागते म्हणून सांग, पुढे सांग, या लागते.
तिथे ब्लॉगमध्ये दोघं पण या. अरे अरे, कारखान्यात चाललोय आपण. कारखान्यात बघूया आपण केदार त्यांना बघूया. चला, काय करायला बघूया पब्लिक आपली. हे आपलं चिकादाचं घर आहे बघा, नवीन बांधलं. गोंदा गोंद्या आणि चिकादाचं घर, दोघांचं पण घर आहे. केदार आर्ट्स गणपती बुकिंग चालू आहे. मग काय म्हणताय? कुठे गेलता? कुठे गेलता?
गणपती होय, गणपती ठेवून आलो.
तरी वाईट लक्ष असेल.
हे गरीब, हे सगळं दिसते ना, हे इथं आहे बघा हे.
आता कुठला नाही यायचा?
हे गरीब म्हण.
आता कुठला नाही यायचा?
ठीक आहे. का रे बुवा, निवांत आहेस?
पाऊस आला ना. मासा काय आणा झालो रे, मासा आणा पेटीत टाकला.
मास. हा, कोण कोण?
आ.
आमच्या घरातला मूर्ती कुठली रे? आमच्या घरातली कुठं आहे?
कोणाची?
पांढरा.
आम पोटल्या आमचा तो तयार आहे अजून काय?
तुमची अजून तयार होईल. हा बोला की. आहे कारखान्यात आहे. चालू आहे, चालू आहे. आज यावं आहे होय, संध्याकाळी जाणार होतो मी, तुमची गेलं होतं.
आता हे बघू शकताय, त्यावर आपलं गणपती रंगवायला हे स्टेप असतं आपला सगळा.
मी जाणार आहे संध्याकाळी आता. हा मला म्हणले की ते त्या आपली करायला. मी बी तसलीच बसवल्या तुझ्यासारखी. होय होय, तसलीच केल्या. डेकोरेशन जरा करायला, डेकोरेशन करायला जरा.
नवीन का नाही केलं यावर्षी? आता बघू शकताय आपलं गौरीशंकरचं मुकुट भेटलं आपलं भावाड आपल्या बाळूमामाचं हे मूर्ती आहे बघा, कृष्णाची मूर्ती आहे, बाबासाहेबांची मूर्ती आहे बघा इथं. गणपती तुम्हाला भरपूर भेटतील आपल्याला इथं. आता मला तुम्ही समोर बघू शकताय, आता बुकिंग कोड झालं आपल्या इथं, स्टॉकच भरला आहे बघा बुकिंगचा सगळा आपल्या. बघा राधाकृष्णाची मूर्ती पण आहे, लगेच गणपतीची मूर्ती आहे, गणपती मूर्ती आहे, शिवाजी महाराजांची मूर्ती, प्लस बुद्धाची मूर्ती आहे बघा इथं खाली.
फोटोच बघाय नको पहिला, पैसे तिकडच्या तिकडे गेलेले बघ.
बरं आहे,
आम्ही गरीबच आहे.
ब्लॉग बघायला पाहिजे तुमचं.
अरे वा गं रे, आबरू काढ ते घेतला माझा तेवढा.
अरे हे गेलो रे किती?
आधी दाजीने 1000 रुपये पाठवा म्हणा, जेवणाला काय नको.
होय
ब्लॉक करून कसं जेवणार?
बरोबर आहे. असलं मिळून कोणाला भेटा नको बाबा, बरोबर आहे. असलं मिळून तर कोणाला नको बाबा. दाजीकडे 1000 रुपये मागायला नाही जेवणासाठी हे अशीच. आणि हे सक्क मिळून, हे सक्क मिळून या हे बघा हे असलीच.
दाजी तर तेवढं करावं, दाजी द्यायला
फोन उचलणार.
ते ना
आज सुट्टी आहे ग, आज सुट्टी आहे दाजीने, आज झोपू द्यायचं नाही, पिडायचं.
सुट्टी नाही. दाजी कंपनीचा विषय गंभीर.
हो, काय काय काय? आणि नाही, मोठ्या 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 मोठ्या.
नाही नाही बस.
कुठलं?
पिल्ला आहे.
कुठं आहे?
पिल्ल धरले.
कोणी घेतले?
मीच धरले पिल्ल. अरे घेतलेलं नाही,
आम्ही धरलं.
मग
गावठ्या आत येऊन आगत्यात म्हणून धरून ठेवलं.
तीन कुत्रे सोडून आले आता. आता एक चौथं.
तीन.
यायला लागते, बघायला लागते. तीन सोडायला चौथं सोडायला लागला.
तीन सोडल्या तर चौथं सोडायला आला.
बोल ओंकारदा.
हा राव.
करत नाही पावसात कुठे सोडून आले.
होय, हे असला अन्याय बघ खाली आणि प्राणी अन्याय करत आहे म्हणलं असलीच. बघ की त्याच्यावर कधी हे माहिती माणसं जाऊ तुला पकडला इथं, तिथं केस करतात बघ त्यावर बघ.
तुम्हाला समोर दिसत असेल ती गाडी, लाल ड्रेसवाला का नाही हो, ती गाडी बघा, गाडी बघा आणि पोरगं बघा लाजलो काय काय.
हा भाऊ.
आणि हे यार पैसा ठीक आहे थोडा. आता बघू शकताय तुम्ही पाऊस थोडा जास्त आहे. आता मला दिसायला का मला मला माहीत नाही थोडा, कारण चाललाच पेटीतला मासा झालेलो. तर पेटीत मासा असं हे झालं तर मध्ये असं कशामुळे ते ह्यामुळं पाण्यात काहीतरी झालं होतं म्हणून तेव्हा मासं मेलेली, तेव्हा मासा झाला होतो.
काय
आता बघा आता आव्या आला आहे, आता चिकन आहे बघा
गोरा कुमार बघ.
काय सांगायला
आणि तोंड बघायचं,
हे रे.
केळं दाखवायला खायला. हे तीन आणले केळं म्हणा.
हा, ये अशीच मी अशीच.
सांग की.
नाही काय मला लक्षात नाही रे. काय मारले त्या गणपतीला? काय मारले तू?
कशाला?
सकाळ का बघ गणपती.
Oil paint.
हा, ऑइल पेंट.
ऑइल पेंट त्याला कलर मारलाय बाबा. अजून म्हणला असतं मारला असता त्याच्या परत कसं काय.
अजून नाही.
सेमच कलर आहे, शेड एकच आहे, फक्त चका ह्याला बी चकचक आहे की पॉलिश मारायची आपण.
हा, फक्त चकाकणार ते. हा, तसं काय तर करते. हा, चकचक पण नाही काय तर.
खरं करा करा.
कवा घेणार हातात ते?
हा
हातात कवा घेणार?
मी हातात घेणार नाही, काकी हातात घेणार.
कवा करत बाबा?
येणार दवा कवा येतात बघ की. ला गणपतीच्या आधी 4-5 दिवस मार बस.
हा, तसं काय तर कर बाबा.
एका दिवसात तयार आहे काकी आली की तयार.
आता काय करलाय म्हणा जीवन?
खा खा.
कलर मारायला
गेला पुन्हा आता.
माझा बाबा काय व्हिडिओ करलाय?
हम्म.
किती आहे?
रे, त्याची चेष्टा करू नको.
कोणाच्या करून म्हणाला हा हा हा, अरे याला येऊ
अरे नगराचा नाही ना
कपड्या.
केळं फेकून मारायलायस, गावलास का नाही? रडाय नाही मग.
तिथनं आहेत बघायला कुठं जागा नाही इथं.
गणपतीवर नाव कोणाचं आहे ते? हो बाब्यादा, गणपतीवर नाव कोणाचं आलं ते?
कोणाचा आहे?
ब्लॉक मध्ये घ्यायला लागते काय तर करावं लागते.
दाखव दाखव.
हे गेलं नाव.
तू तू हा तू तू हा तू तू तू
सांगतो.
लांबून बोला.
हा ही भीती पाहिजे, ही भीती पाहिजे आम्हाला.
बहुशः ते उगाच कलर काय करायला आणि म्हणते उद्या पण नाव.
अहो, उद्योगपती आहे आपण.
आता बघ.
बोर्ड वाचला का नाही?
अरे ते कसला असं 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 याला बघू नका परत. अरे बघायला मगापासून पाऊस कमी ना, ह्यांचं तोंड बघून तरी पहिल्याच कमी येणार. असून देत. कोण आले?
काय तर पुराला मेरा बघायला.
तोंड बघ तुझी. ह्याला बघून पहिला ह्याला ब्लॉक करा नंबर, कोणाला नंबर असेल तर याला ब्लॉक करा नंबर एक पहिला सगळ्यांचा.
ब्लॉक करा नाही, अनब्लॉक करा.
उगाच कुठे गल्लीतली गरिबाची गरज.
मॅप बघायला.
ऐ.
केदार.
आता मस्त वाटत बाबा, नाही जरा गरम गरम लागलं असं वाटतं मला.
तिथं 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 बार, तिथं बार रम्या, तिथं बार.
बाबा.
आणि असं असं कर, असं कर, असं कर, असं कर, असं कर, असं गोल फिर
अगं असं नाही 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 नाही.
कर की असं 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 हातात बाहेर कर, असं बाहेर कर आणि फिर आता गोल. थांब, इकडे दिसलं नाही, थांब.
हे गं बस रे.
हा, फिर आता, फिर आता, फिर फिर की.
खुळ्या बिळ्यास का?
ते हे नाही काय.
भारी वाटाले.
सेटअप सेटअप कसा आपला? ए, काय
काय घातलं?
तिकडे तिकडे व्हिडिओ चालू आहे. हा.
बाबा.
फोन घाल त्यात, फोन घाल, फोन घाल, फोन.
हा, बाहेर काय
आत्ता नवीन घेतलाय.
मस्त वाटत का?
तेवढंच पाऊस आहे असा गेला.
भजी बिजी काय आणली का नाही गप्प्याला? असा करतेस तू खुळ्यासारखा.
आलं.
भजी बिजी आणशील का नाही मग?
आया या या या, अपेक्षा वाढल्यात की. हा केदार, ए केदार, ए केदार, बेबीचा पगार कट करा आता.
मला पगारच येत नाही, कसला पगार करणार?
जेवण इथे एक दिवसात जेवण कट.
अजून जेवायची आहे तुला.
त्या बसून आळा केली असेल कुरकुर बिरकुर पण नाही.
होय होय.
नाही अरे, पाऊस, छत्री नाही, कसं जाणार दुकानला तर?
तू जाता जाता घेऊन गेली नसेल काय खायला.
जाता आता घेऊन गेलोच नाही आणि जाता येऊ सोडायला आलता.
तू कोण बसले?
कोण नाही, आम्ही करून आलो.
धार धार करून आल्यात.
झाकून चारला तुमच्या पुण्यात दोन मिनिटं ह्याच्या ह्याच्या आम्हाला फोन आला.
मग काय आता?
हे पाठवतो की आता जस्ट तुझ्या समोर नाव बघितलं की लगेच पाठवतो.
फोनच येणार नाही आणि मी जा तिकडं.
ते इकडे जरा. अगं लगेच पाठवतो की मी.
नाही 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 नाही.
अगं लगेच पाठवतो की गे. बघा की फोन
गप्प्याला डायरेक्ट फोटो पाठव मला.
गब्याला पाठवला तर बघ बघ.
पैसे देणार मी डायरेक्ट आत्ता.
दाखव की फोटो पाठवतो की लगेच.
नाही, गबऱ्या पाठवत असं नाही.
फोटो यायला माझ्या माझ्या आता.
ब्लॉक मध्ये येणार नाही तुमच्या.
राहू दे, आपल्या ठीक आहेत मला.
राहू दे.
पाठवतो की बघू.
पब्लिक काय म्हणाला बघा आपल्याला असं केदार काय म्हणाला आपल्याला बघ की.
काय म्हणाल्या?
ब्लॉगमध्ये येणार मला आपल्या.
नाही म्हणाल्या. नाही नाही काय.
काय तू बघायला? तुला काय काम आहे?
ऑनलाईन पेमेंट टाकायला काय तुला?
येणार.
आई काय करताय?
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि लवकरात लवकर आपला एक सबस्क्राईब करून टाका पब्लिक. Okay, bye. आणि ह्या व्हिडिओचा अनेक पार्ट आहे बघा, तो उद्या पडणार आहे बघा.